सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी ए सी रूम्स, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. येवल्यात आयोजित करण्यात आलेल्या तेराव्या परिवर्तन मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचा विविध कार्यक्रमाने उत्साहात समारोप झाला. दोन दिवसीय या संमेलनात समतेची गाणी, विचारप्रवर्तक परिसंवाद, कवी संमेलन पार पडले. शेवटच्या दिवशी जीवनगौरव पुरस्कार, विशेष सन्मान प्रदान करून साहित्य, समाजकार्य व सांस्कृतिक क्षेत्रात मोलाचे योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वांचा गौरव करण्यात आला. यावेळी झी चोवीस तास प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांना उत्कृष्ट वृत्तनिवेदक पत्रकारिता सन्मान पुरस्कार देण्यात आला. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.